मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे स्वतः शहाणे समजणे व दुसऱ्यास कमी समजणे हा होय. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे तो स्वतःला शहाणे समजतो तर दुसऱ्याला कमी समजतो. पण असे करू नये. आपल्याबरोबरच दुसरेही शहाणे असतात. आपल्याला जशी बुद्धी आहे तशी दुसऱ्याला बुद्धी असते, तसेच दुसऱ्यालाही ज्ञान असते. आपल्यापेक्षा असे कितीतरी लोक आहेत की ते शहाणे आहेत आणि हुशार आहेत, ज्ञानी आहेत, बुद्धिवान आहेत. म्हणून स्वतःलाच हुशार, शहाणे या बुद्धिवान, ज्ञानीवान समजू नये. कारण कोणीही कोणापेक्षा श्रेष्ठ नाही, कोणीही सर्वोत्तम नाही, कोणीही परिपूर्ण नाही. म्हणून कोणताही मनुष्य असो, कोणीही असो, कशा ना कशात तरी तो कमीच असतो. म्हणून माणूस हा परिपूर्ण ज्ञानी नाही. माणूस कितीही शिकला तर तो अथांग समुद्राच्या कडे इतकाच ज्ञानी असतो. म्हणून माणसाने स्वतःला शहाणे समजू नये, स्वतःला अगदी हुशार समजू नये, स्वतःला परिपूर्ण समजू नये, स्वतःला परिपूर्ण ज्ञानी समजू नये. आपल्यापेक्षा दुसरेही ज्ञानी आहेत, दुसरेही हुशार आहेत, दुसरेही बुद्धिमान आहेत असे त्याने मानावे, समजावे. माणसाने जर स्वतःला शहाणे समजलं आणि दुसऱ्यांना कमी समजलं तर त्याचे जीवन सुखदायक, ज्ञान सुखदायक, आनंदी होणार नाही. कारण त्याचा गैरसमज असतो की मीच हुशार आहे, मला सर्व काही जमतं, मीच ज्ञानीवान आहे, मीच बुद्धिवान आहे. आणि या अहंकाराच्या पोटी तो स्वतःचा सत्यानाश करून घेतो. त्याला जे जमत नाही तोही तो करायला बघतो. त्याला जे येत नाही, ज्याला जे कळत नाही, त्याला ज्याचं नॉलेज नाही, त्याला ज्याचे ज्ञान नाही, ती गोष्टी तो करतो आणि त्यात फसतो आणि स्वतःचा आयुष्याचा नाश करतो आणि स्वतःचा आनंद हिरावून घेतो. म्हणून मनुष्याने आपल्यापेक्षाही दुसरे हुशार आहेत, ज्ञानी आहेत, बुद्धिवान आहेत, शहाणे आहेत असं मानावं, असं धरून चालावं. म्हणून माणसाला अहंकार असू नये, स्वतःचा गर्व असावा परंतु अतिगर्व असू नये. स्वतःला त्याने कमी समजू नये आणि दुसऱ्याला त्याने कमी समजू नये. दुसऱ्याला त्याने कमी समजू नये. त्याने असं म्हणावं की आपल्याला जेवढी बुद्धी आहे त्याच्यापेक्षा दु दुप्पट बुद्धी दुसऱ्याला आहे. आपल्यापेक्षा दुसरे खूप शहाणे आहे, दुसरे खूप ज्ञानी आहे. मी एकटाच शहाणा नाही तर माझ्यापेक्षा दुसरेही खूप शहाणे आहेत, खूप बुद्धिवान आहेत, हुशार आहेत, तज्ज्ञ आहेत.
म्हणून माणसाने नम्रता ठेवावी, शिस्त ठेवावी, माणुसकी ठेवावी, सामंजस्य ठेवावं, समजदारपणा ठेवावा, शहाणपण ठेवावा, चांगली वर्तणूक करावी, चांगले बोल ठेवावे, मन सुंदर ठेवावे, विचार सुंदर ठेवावे, खास करून प्रांजळपणा ठेवावा, नम्रपणा ठेवावा, दूरदृष्टी ठेवावी आणि दुसऱ्याबद्दलही त्याच्या मनात चांगली भावना, चांगले विचार असले पाहिजे. दुसऱ्याबद्दलही त्याच्या मनात चांगले विचार असले पाहिजे. दुसऱ्याचंही त्याने चांगलंच सोचलं पाहिजे. दुसऱ्याबद्दलही त्याने चांगला विचार केला पाहिजे. दुसऱ्याकडेही त्याने चांगल्या दृष्टीने बघलं पाहिजे. म्हणून त्याची दृष्टी चांगली पाहिजे, त्याची नियत चांगली पाहिजे, त्याचे मन चांगलं पाहिजे, त्याचे विचार चांगले पाहिजे. सर्व गोष्टी त्याने चांगल्या केल्या पाहिजे, तर त्याचं जीवन सुंदर होईल आणि तो आनंदापासून दूर जाणार नाही. परंतु जर मनुष्याने स्वतःला शहाणे समजलं आणि दुसऱ्याला कमी समजलं तर त्याला सुख मिळणार नाही, आनंद मिळणार नाही, त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येणार नाही, तो आनंदापासून कोसो दूर जाईल. कारण स्वतःला जर शहाणं समजलं, एखादी गोष्ट त्याला येत नसली तरी तो त्या गैरसमजी म्हणतो समजीमध्ये म्हणतो की मला येते, मला सर्व जमतं असं म्हणतो. आणि या भ्रमामध्ये, या गैरसमामध्ये तो स्वतःचा सत्यानाश करून घेतो. त्याला काही ती गोष्ट जमत नाही, त्याला ती गोष्ट येत नाही आणि यातच त्याचा बट्ट्याबोळ होतो आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. त्याच्या चेहऱ्यावर दुःखाची झलक येते आणि ते जीवन दुःखी बनतं. म्हणून लक्षात ठेवा, माणूस कोणताही माणूस परिपूर्ण नाही, परिपूर्ण ज्ञानी नाही, तर सर्वच गोष्टी येतात अशी नाही, कशा ना कशा तो कमी असतो. म्हणून माणसाने अहंकार करू नये, माणसाने जास्त मोठेपणा करू नये, माणसाने जास्त गर्व करू नये आणि माणसाने स्वतःलाच जास्त शहाणं समजू नये. तर आपल्यापेक्षाही दुसरे हुशार आहेत, शहाणे आहेत, बुद्धिवान आहेत, ज्ञानीवान आहेत असं समजावं, असं मानावं, असं गृहीत धरावं. म्हणून माणसाने स्वतःला शहाणे समजू नये आणि आनंदापासून दूर जाऊ नये. हे जग अनेक अनेका अनेक स्वभावाच्या, गुणाच्या, रंगाच्या लोकांनी भरलेलं आहे.
आता प्रत्येकांना बुद्धी असते, प्रत्येकाला ज्ञान असतं, पण कोणाची बुद्धी जास्त असते, कोणाला जास्त ज्ञान असते, कोणाचं जास्त वाचन असते, कोणा जास्त अभ्यास केलेला असतो, कोणाचं वाचन जास्त असतं, काही काही जण जास्त पुस्तकं वाचतात त्यांना ज्ञान जास्त असतं. प्रत्येकाचं प्रत्येक प्रत्येका गोष्टीत ज्ञान असतंच, पण प्रत्येकजण ज्ञानी असतो, बुद्धिवान असतोच. असा कोणीही नाही की ज्याला ज्ञान नाही, बुद्धी नाही, तो हुशार नाही, शहाणा नाही. प्रत्येकजण आपापल्या परीने शहाणा असतो, हुशार असतो. प्रत्येकाला ज्ञान असतं म्हणजे असतं. म्हणून आपल्यापेक्षा कुणालाही कमी समजू नये, कारण आपल्यापेक्षा दुप्पट ज्ञान दुसऱ्याला असतं. आपल्याला जी गोष्ट माहीत नाही ती दुसऱ्याला माहीत असते. आपल्याला जे कळत नाही ते दुसऱ्याला कळतं. आपल्याला जे करता येत नाही ते दुसऱ्याला करता येतं. आपल्या आपल्यात जी क्षमता नाही ती दुसऱ्यात असते. म्हणून माणसाने स्वतःला शहाणं समजू नये, माणसाने स्वतःला सर्वश्रेष्ठ समजू नये, माणसाने स्वतःला बुद्धिवान समजू नये. तर दुसरेही बुद्धिवान आहे, दुसरेही ज्ञानी आहे, दुसरेही हुशार आहेत, दुसरेही दुसरेही शक्तिमान आहेत असंच समजावं. म्हणून अहंकार धरू नये, जास्त मोठेपणा करू नये. त्या बाबतीत त्याने नम्रता ठेवली पाहिजे, विनम्रता ठेवली पाहिजे, दूरदृष्टी ठेवली पाहिजे, जाणीव ठेवली पाहिजे आणि गोष्टीचा त्याने चांगला अभ्यास केला पाहिजे. आणि म्हणून त्याच्यात जी कमतरता आहे, त्याला जे ज्ञान नाही, त्याला जे माहीत नाही, त्याला जे कळत नाही, हे त्याने दुसऱ्याला विचारावं, दुसऱ्याकडून माहीत करून घ्यावं, नम्रतेने विनम्रतेने हे त्याने दुसऱ्याला विचारावं, माहीत करून घ्यावं आणि स्वतः शहाणं व्हावं. नाही नाही मला माहीत आहे, मी कशाला विचारू दुसऱ्याला, मला सर्व येते, मी सर्व ज्ञानी आहे, मला सर्व माहीत आहे, मला सर्व करता येतं, मला सर्व माहीत आहे, असा अहंकार त्याने करू नये. कारण तो माहीत आहे म्हणतो, परंतु त्याला ते माहीत नसतं. तो करता येतं म्हणतो, पण त्याला करता येत नसतं. त्याला तो म्हणतो की मला सर्व कळतं, पण त्याला कळत नसतं, कारण त्याचं त्याला ज्ञानच नसतं. म्हणून माणसाने स्वतःला शहाणं समजू नये, स्वतःला श्रेष्ठ समजू नये. आपल्यापेक्षा दुसरेही ज्ञानी आहेत, दुसरेही हुशार आहेत, दुसरेही शहाणे आहेत असं मानून चलावं. म्हणून त्याने आपलं जीवन जगताना ज्या अडचणी, संकट, समस्या येतात त्याचा सामना निकराने, धैर्याने करावा आणि चांगली गुणवत्ता ठेवून, नम्रता ठेवून, आदर ठेवून, माणुसकी ठेवून संयम ठेवून, सहनशीलता ठेवून, जाणीव, दूरदृष्टी ठेवून, सर्व सर्व गोष्टी ठेवून त्याने आचरण करावं, वागावं. आपल्यापेक्षाही दुसरे शहाणे आहेत, हुशार आहेत असं त्याने चालावं, चालू मानून चालावं. म्हणून स्वतः त्याने गर्व करू नये, अति अहंकार करू नये, अति गर्व करू नये आणि स्वतःला शहाणं समजू नये आणि आनंदापासून दूर जाऊ नये. परंतु काय काय लोक स्वतःला खूप शहाणं समजतात आणि दुसऱ्याला कमी समजतात. त्यांना वाटतं जे मला येतं ते कोणाच येत नाही. त्यांना प्रत्येक बाबतीचा गर्व असतो, अहंकार असतो. तो प्रत्येक बाबतीत स्वतःला शहाणं समजतात, दुसऱ्याला कमी समजतात आणि याच कारणाने ते आनंदापासून कोसो दूर जातात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक राहत नाही आणि त्यांचे जीवन दुःखी बनतं. म्हणून म्हणून मित्रांनो, मित्रां स्वतःबरोबरच दुसरेही खूप शहाणे आहेत, हुशार आहेत, बुद्धिवान आहेत, तलक बुद्धीचे आहेत. म्हणून स्वतःला जास्त शहाणं समजू नये. प्रत्येक माणसाला काही ना काही ज्ञान असतं. प्रत्येक माणसाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीत ज्ञान असतं. प्रत्येक माणूस आपापल्या परीने शहाणा असतो, हुशार असतो, बुद्धिवान असतो, ज्ञानी असतो. म्हणून गर्व करू नका, अहंकार करू नका आणि जास्त स्वतःला शहाणं समजू नका. तर तुमचं जीवन सुंदर होईल, सुखकारक होईल, सुखद होईल, रमणीय होईल, भव्य दिव्य होईल. म्हणून म्हणून विचारपूर्वक वागा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगली कृती करा, चांगला व्यवहार करा आणि दुसऱ्यालाही मान द्या, सन्मान करा, दुसऱ्यांचा आदर करा, स्वागत करा. आपल्यापेक्षाही दुसरे खूप शहाणे आहेत, हुशार आहेत, तलकबुद्धीचे आहेत, ज्ञानी होत आहेत असं माना. तरच तुमचं जीवन सुंदर होईल, तुम्ही आनंदापासून कोसं दूर जाणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं नका. धन्यवाद.